नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आई माझा गुरु, आई कल्पतरू हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. याचा अर्थ वयानुसार गुरु आपले बदलत जात असतात. कसे आपण जरा या ठिकाणी बघूया आणि गुरुपौर्णिमा कशा पद्धतीनं साजरी करायची आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. म्हटलं जातं सुरुवातीला की जन्म झाल्यापासून आई हेच आपली गुरु असते. त्याच्यानंतर वडील, 1-2 वर्ष झाल्यानंतर वडील गुरु व्हायला चालू होतात. त्याच्यानंतर शिक्षक गुरु व्हायला चालू होतात. शिक्षक गुरु याचा अर्थ असा आहे की शिक्षक हा काय करतो, भौतिक सुख आपण कशा पद्धतीनं प्राप्त करू शकतो हे शिक्षक आपल्याला शिकवत असतात. म्हणजे कॉलेजला पूर्ण होईपर्यंत शिक्षक हेच आपले गुरु होऊन जातात. त्याच्यानंतर खरे गुरु मित्र चालू होतात. म्हणजे आता गुरु या ठिकाणी फक्त नुसतं गुरु म्हटलेलं आहे, म्हणजे जे आपले सिनियर असतात त्यांना काही जण गुरु म्हणून सांगतात. मग अशा वेळेला थोडंसं वाईट दिशेकडे सुद्धा व्यक्ती वळू, मुलगा वळू शकतो, चांगल्या गोष्टीकडे सुद्धा वळू शकतो. म्हणजे कॉलेजच्या जीवनामध्ये जर चुकीच्या व्यक्तीला जर गुरु तुम्ही केलं तर वाईट सुद्धा गोष्टी आत्मसात त्या मुलांना लगेच होऊ शकतात. त्यामुळे तो आपण साधा गुरु असं म्हणू शकतो. त्याच्या पुढे चालू होतो सद्गुरू. सद्गुरू म्हणजे काय, जो आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतो. आणि आपण अशा पद्धतीनं सद्गुरूच तयार करायचे आहेत मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर येतात आध्यात्मिक गुरु, म्हणजे अध्यात्माच्या मार्गाला घेऊन जाणारे गुरु. म्हणजे वयानुसार वयानुरूप आपल्या आयुष्यामध्ये अनेक गुरु येऊ शकतात. याचा अर्थ असा आहे का की या ठिकाणी शिक्षकांनी आणि आध्यात्मिक गुरूंनी एकमेकाशी भांडायचं की हा माझा विद्यार्थी, हा तुमचा विद्यार्थी, असं म्हणणं चुकीचं आहे. याचाच अर्थ शिवाजी महाराजांचे सुद्धा अध्यात्माचे गुरु तुकाराम महाराज होते आणि आपले भौतिक म्हणजे काय युद्धकला या सगळ्या गोष्टीतले जे आपण म्हणू शकतो ज्यांना शिक्षक म्हणजे गडेकोट जिंकण्याचे वगैरे असे ज्या काही राजकीय जे गुरु त्यांना लाभले रामदास स्वामी हे सुद्धा होते. यांच्यामध्ये भांडण करणं हे फार चुकीचं आहे. तुकाराम महाराज आध्यात्मिक मध्ये होते आणि हे राजकीय गुरु रामदास स्वामी, समर्थ रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे गुरु होते. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा वाद आणणं हे खरोखरच खेदनीय बाब या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, गुरुपौर्णिमा उद्याच येत आहे, रविवारी आहे आणि ती कशी साजरी करायची आहे याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे.
पहिल्यांदा काय करायचं आहे, आई वडील शक्य असेल तर आई वडिलांचं दर्शन घ्यायचं आहे, आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायचं आहे, शिक्षक असतील तर शिक्षकांचं दर्शन घ्यायचं आहे. दर्शन हे फिजिकली घ्यायचं आहे मित्रांनो, व्हॉट्सअपवरती शक्यतो नसावं. किमान जाऊन आपण नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद आपण घेऊ शकतो, त्यांना काही भेट देऊ शकतो, त्यांना काही पुष्पगुच्छ देऊ शकतो. त्यांना नमस्कार करून पायाला विलीन म्हणजे पायाला हात लावून नमस्कार करणं गरजेचं आहे. अशा गुरूंचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. कुंडलीमध्ये सुद्धा गुरु असतो, आपल्याला माहिती आहे. कुंडलीमध्ये गुरु जर बिघडला असेल त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींचं कायमस्वरूपी, म्हणजे फक्त आपण असं म्हणू शकत नाही की गुरुपौर्णिमेलाच या गोष्टी कराव्यात, त्यांनी तर कायमस्वरूपी ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरु बिघडलेला आहे त्यांनी तर या गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्यानंतर आध्यात्मिक गुरुचे सुद्धा नामस्मरण, म्हणजे काही जणांचे अक्कलकोटचे स्वामी समर्थ असतात, काही जणांचे गोंदवलेकर महाराज असतात. तर गोंदवलेकर महाराजांचा जसा जप आहे श्रीराम जय राम जय जय राम, त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा जसा जप आहे श्री श्री स्वामी समर्थ, अशा पद्धतीनं आपण नामस्मरण दिवसभर करू शकतो. किमान जेवढं शक्य आहे तेवढं आपण नक्कीच करू शकतो. त्यानंतर दत्तांचं दर्शन घेतलेलं सुद्धा चांगलं आहे. कुंडलीमध्ये आपल्याला आहे की गुरु हा प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये असतो, मग तसं त्याच्यामध्ये जर गुरु ग्रह बिघडला असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलं जातं की दत्ताचं दर्शन आणि दत्ताची उपासना करणं आवश्यक असतं. त्यानंतर कोणत्याही गुरूंचे, ज्येष्ठ लोकांचे, अगदी आजी आजोबांचे सुद्धा जर तुम्ही आशीर्वाद, कोणीही म्हणजे थोरला भाऊ असेल, कोणीही थोरले असतील, त्यांचा आशीर्वाद घेऊन जर तुम्ही कोणतीही गोष्ट सुरुवात करत असाल, तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता, तुम्ही नवीन प्रकल्प काही चालू करू शकता, तुम्ही जर नवीन नोकरीला जात असाल तर तिची सुरुवात करू शकता. त्यांचा आशीर्वाद घेऊन जर तुम्ही या गोष्टी केल्या तर नक्कीच त्या फळाला जाऊ शकतात. आणि गुरूंचे आशीर्वाद हे नेहमी तुम्हाला सर्व काही मिळवून देत असतो. जणू गुरूंचे आशीर्वाद म्हणजे कल्पवृक्ष असतो. तुम्ही जे मनामध्ये आणाल, ज्या गोष्टी तुमच्या आतापर्यंत अडकलेल्या आहेत त्या नक्कीच ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्या, नक्की तुम्हाला यश मिळते किंवा नाही बघा. ज्यांच्या कुंडलीतला गुरु बिघडलेला आहे त्यांनी तर या गोष्टी रोजच्या रोज करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यांचा गुरु कुंडलीमध्ये चांगला आहे त्यांनी किमान गुरुपौर्णिमेला तरी ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. गुरुपौर्णिमा ही ह्यासाठीच आहे की गुरूंवरती आपण कृतज्ञ म्हणजे हे प्रेम दाखवायचं आहे. त्यांची उपकाराची फेड तर होतच नाहीये, पण किमान त्या दिवशी त्यांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेणं हे मात्र नक्कीच गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. 9822119472 व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवा, तुमची जन्मवेळ, जन्मतारीख, तुम्हाला योग्य मार्गदर्शन नक्की केलं जाईल. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.